हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. येत्या 10 जून 2025 रोजी आलेली आहे वटसावित्री पौर्णिमा. सण सौभाग्याचा, मांगल्याचा, नवरा बायकोतील नात्यातील पवित्रतेचा. या दिवशी आपण सर्व सौभाग्यवती स्त्रिया पतीच्या दीर्घायुष्यासाठी जन्मोजन्मी हाच पती मिळावा यासाठी वडाच्या झाडाचे पूजन करतो. कारण याच दिवशी सावित्रीने सत्यवानाचे प्राण जे आहे तर ते यमराजाकडून सोडून परत आणले होते, तर तो परत जिवंत झाला होता आणि त्या दिवसाची आठवण म्हणून वडाच्या झाडाचं पूजन हे केलं होतं. कारण वडाच्या साक्षीने सत्यवानाला त्याचे प्राण जे आहेत तर ते परत मिळाले होते, म्हणून त्या दिवसाची आठवण तसेच या दिवसाचं अनन्यसाधारण महत्त्व पाहता प्रत्येक सौभाग्यवती स्त्री या दिवशी वडाच्या झाडाचं पूजन करत असते. ती या दिवशी नटून थटून छान तयार होते आणि या सणाच्या निमित्तानेच आपण साड्या ज्या आहेत तर त्या नेसत असतो. काही शुभ रंग जे आहेत तर ते आपल्याला सकारात्मक ऊर्जा प्रदान करतात आणि त्यामुळेच आपल्याला आपल्या पूजेचं संपूर्ण फळ हे मिळत असतं आणि पूजा जी आहे तर ती आपली सफळ होते. तर असे कोणते शुभ रंग जे आहेत तर ते वटसावित्री पौर्णिमेची पूजा करत असताना आपल्याला परिधान करायचे आहेत, कोणत्या अशुभ रंगाची साडी आपल्याला नेसायची नाही, कोणते अशुभ रंग आपल्याला टाळायचे आहेत, दागिन्यांचे तसेच बांगड्यांचे आपल्याला असे कोणते नियम पाळायचे आहेत, बांगड्यांचा कोणता रंग आपल्याला या दिवशी हातामध्ये घालायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, 10 जून रोजी वटसावित्री पौर्णिमा आहे आणि या दिवशी फार काही नाही पण आपण काही नियमांचं पालन हे सर्व स्त्रियांनी केलंच पाहिजे. ज्यामध्ये वटसावित्री पौर्णिमेच्या दिवशी खूप उशिरापर्यंत झोपून राहू नये. वटसावित्री पौर्णिमेचा दिवस जो आहे तर तो खूप शुभ आहे. हा दिवस देवी लक्ष्मीच्या आगमनाचा दिवस आहे. अखंड सौभाग्य प्राप्तीसाठीचा हा दिवस आहे आणि म्हणून या दिवशी पहाटे सकाळी लवकर उठायचं आहे. घरातली नित्यकर्म आटोपून त्याचबरोबर आपल्या घरातली देवपूजा, स्वयंपाक वगैरे सगळं काही आटोपून आपल्याला दुपारी 12 वाजण्याच्या आतच वडाच्या झाडाचं पूजन करायचं आहे. अगदीच मान्य आहे की तुम्ही वर्किंग वुमन असाल तर त्यांना लवकर घराबाहेर पडावं लागत असेल तर अशा वेळेस त्यांनी साडी शक्य होत नाही, पण फार काही तयार करणं किंवा तयार होणं शक्य होत नाही तर त्यांनी सुद्धा या काही शुभ रंगाचे ड्रेस जरी घातले तरीही चालतील. पण ज्यांना शक्य आहे तर त्यांनी या दिवशी तयार व्हावं, कारण काही सणावारांच्या निमित्तानेच आपण साज शृंगार हा करत असतो. अखंड सौभाग्याचे लेणे म्हणजेच अलंकार घालत असतो, म्हणून सर्व स्त्रियांनी तयार व्हावं आणि आपल्या प्रथा आणि परंपरेनुसार या दिवशी वडाच्या झाडाचं पूजन हे करावं. ज्यामध्ये काही घरांमध्ये म्हणजेच फोटो जो असतो सत्यवान सावित्रीचा, त्या फोटोची पूजा केली जाते आणि काही घरांमध्ये वडाच्या झाडाजवळ जाऊन वडाचं पूजन केलं जातं. तुम्ही तुमच्या प्रथा आणि परंपरेनुसार हे पूजन करायचं आहे. पण जर तुम्ही घरीच पूजा करणार असाल तर घरी काय तयार व्हायचं असा विचार न करता आपल्याला छान तयार व्हायचं आहे, कारण याच निमित्ताने आपल्याला आपल्या संस्कृतीची सुद्धा जाणीव होते. तर काही रंग जे आहेत तर ते अतिशय शुभ मानले जातात, तर ते शुभ रंग नेसून आपल्याला ही जी पूजा आहे तर ती करायची आहे. आता या दिवशी आवर्जून साडी ही नेसावी. साडी ठेवणीतली म्हणजे जुनी असेल तरी चालते, असं नाही, असं काही नाही की तुम्ही नवीनच साडी आणावी आणि तीच नेसावी असं काही नाही, किंवा नवी कोरी साडी सुद्धा असावी, पण ती जी साडी आहे तर ती कुठेही छिद्र पडलेली किंवा जळालेली असेल तर अशी साडी तुम्हाला चुकूनही नेसायची नाहीये, कारण अशी साडी नेसणं सुद्धा अशुभ मानलं जातं. तर ती चांगली व्यवस्थित असलेली साडी जी आहे तर ती तुम्हाला या दिवशी नेसायची आहे आणि याच काही शुभ रंगाची निवड जी आहे तर ती तुम्हाला पूजेसाठी करायची आहे, कारण काही शुभ रंग जे आहेत तर ते सांगितल्याप्रमाणे सकारात्मक ऊर्जा प्रदान करतात आणि या शुभ रंगांचा आपल्या आयुष्यावरती खूप सुंदर असा प्रभाव पडत असतो आणि आपल्याला पूजेचं संपूर्ण फळ हे मिळत असतं आणि आपली पूजा जी आहे तर ती फलित होत असते. म्हणून आपल्याला पूजेच्या दरम्यान या ज्या रंगाच्या साड्या आहेत तर त्या नेसायच्या आहेत. तर कोणते आहेत हे शुभ रंग? तर पहा, आपल्याला दुपारी 12च्या आत वडाच्या झाडाची पूजा करायची आहे. त्यासाठी जी साडी आपण नेसणार आहोत तर ती साडी या काही रंगांपैकी असावी. तर यामध्ये सगळ्यात पहिला रंग जो आहे तर तो म्हणजे हिरवा रंग. हिरवा रंग जो आहे तर तो सौभाग्याचा प्रतीक मानला जातो, आपल्याला सुख समृद्धी प्रदान करणारा. तसेच भगवान शिवांना सुद्धा हिरवा रंग हा अतिशय प्रिय आहे, कारण पहा, वटसावित्री पौर्णिमेच्या दरम्यान पावसाळ्याला सुरुवात होते आणि पावसाळ्यामध्ये निसर्गाने सुद्धा हिरवा रंग परिधान केलेला असतो आणि हिरव्या रंगाचा आणि भगवान शिवांचा अतिशय जवळचा असं नातं आहे, कारण श्रावण महिन्यामध्ये शिवपार्वतीची पूजा केली जाते आणि हिरवा रंग जर आपण वटसावित्री पौर्णिमेच्या वेळेस घातला तर शिवपार्वतीचे आशीर्वाद आपल्याला लाभतात आणि म्हणून हिरवा रंग जो आहे तर तो आपल्याला या दिवशी नेसायचा आहे. तर पहा, आपल्याकडे स्पेशली महाराष्ट्रामध्ये ज्या एखाद्या मुलीचं लग्न जमलेलं असेल किंवा ती नववधू असेल तर तिला सुद्धा हिरव्या रंगाची साडी ही आवर्जून दिली जाते, कारण त्यामागे अशी भावना असते की तिला त्यामुळे अखंड सौभाग्य लाभावं, तिच्या पतीला दीर्घायुष्य मिळावं आणि म्हणून तिला हिरव्या रंगाची साडी ही दिली जाते. एवढं महत्व या हिरव्या रंगाचं आहे आणि म्हणून तुम्ही हिरव्या रंगाची साडी किंवा ड्रेस जो आहे तर या दिवशी घालायचा आहे. आणि यानंतर पुढचा जो रंग आहे तर तो सुद्धा तुम्ही नेसू शकता. तर बघा, वटसावित्रीची पूजा म्हटलं की हळदी कुंकू हे आलंच आणि हळदीचा रंग हा पिवळा रंग असतो. तर पिवळा रंग जो आहे तर तो गुरुग्रहाचं प्रतिनिधित्व करतो आणि गुरुग्रह हा बलवान असेल तर मग आपल्याला कोणत्याही संकटांचा, विघ्नांचा सामना हा करावा लागत नाही. हळद जी आहे तर त्याचा आपण उंबरठ्यावरती लेपन करण्यासाठी वापर करतो, कारण हळद जी आहे तर ती पिवळ्या रंगाची असते. पिवळा रंग नकारात्मकतेला आपल्या जवळ येऊ देत नाही, नकारात्मकता आपल्या आयुष्यातील तो दूर करत असतो आणि म्हणून पिवळा रंग हा अतिशय शुभ मानला जातो आणि म्हणून पिवळा रंग तुम्ही या दिवशी नेसू शकता. पिवळा रंगा इतकंच महत्व लाल रंगाला सुद्धा आहे.
पौर्णिमेचा दिवस हा देवी लक्ष्मीच्या आगमनाचा दिवस, हा दिवस लक्ष्मीनारायणाच्या पूजेचा दिवस असतो. पिवळा रंग हा भगवान विष्णूंना प्रिय आहे, तर लाल रंग हा देवी लक्ष्मीला प्रिय आहे, म्हणून लाल रंग तुम्ही या दिवशी नेसू शकता. लाल रंग हा शुभतेचा, मांगल्याचा आणि पवित्रतेचा तसेच आपल्या आयुष्यामध्ये नवीन उमेद, आशा निर्माण करणारा हा रंग आहे आणि त्यामुळे हा रंग तुम्ही या दिवशी म्हणजेच वटसावित्रीची पूजा करताना नेसू शकता. लाल रंग हा जवळपास सर्व स्त्रियांकडे असतो. लाल रंगाच्या छटेमध्ये असलेल्या साड्या किंवा पिवळ्या रंगाच्या छटेमध्ये असलेल्या साड्या तुम्ही या नेसू शकता. या व्यतिरिक्त गुलाबी रंग सुद्धा खूप शुभ मानला जातो, कारण पहा, नवरा बायकोच्या नात्यातील प्रेमसंबंध अधिक दृढ व्हावेत, वाढत्या वयानुसार त्यांचं प्रेम जे आहे तर ते द्विगुणित व्हावं यासाठी गुलाबी रंगाचं सुद्धा तुम्ही या दिवशी घातलात तर तुमच्या पतीच्या दीर्घायुष्यासोबतच तुमच्या दोघांमधील नात्याची वीण जी आहे तर ती सुद्धा अजून घट्ट होईल. तुमचा जो प्रेमातला एकोपा आहे तर तो अजून दृढ होईल अशी त्यामागची भावना असते. त्यामुळे तुम्ही गुलाबी रंग सुद्धा वटपौर्णिमेच्या दिवशी नक्कीच आवर्जून नेसू शकता. आता या व्यतिरिक्त असे कोणते शुभ रंग जे आहेत तर ते तुम्हाला घालता येतील, तर पहा, हिरव्या रंगामध्ये अनेक शेड असतात तर ते तुम्ही नेसू शकता. बऱ्याच जणींच्या कमेंट येतात की ताई मग चिंतामणी कलर चालतो का, तर हा चिंतामणी कलर असेल, पोपटी असेल, मोरपंखी रंग असेल तर हे रंग तुम्ही घालू शकता. त्याचबरोबर केशरी रंग असेल, जांभळा रंग असेल तर ते सुद्धा तुम्ही या दिवशी नेसू शकता. हे रंग अतिशय शुभ मानले जातात. शुभ रंग आपण पूजेदरम्यान घातले तर आपल्याला याचं शुभ फळ हे मिळून मिळत असतं आणि म्हणूनच काही शुभ रंग जे आहेत तर ते वटसावित्री पौर्णिमेच्या पूजेच्या दरम्यान तुम्हाला नेसायचे आहेत. त्यानंतर काही रंग जे आहेत तर ते अशुभ मानले जातात. असं प्रत्येक रंगाचं वेगळं महत्व आहे, पण काही वेळेस हे रंग जे आहेत तर ते आपल्याला टाळायचे असतात आणि काही वेळेस ते रंग जे आहेत तर ते आवर्जून नेसले जातात. आता त्यामध्ये सगळ्यात पहिला रंग जो आहे तर तो वटसावित्री पौर्णिमेच्या पूजेच्या दरम्यान आपल्याला टाळायचा आहे, तो रंग आहे काळा रंग. तर काळा रंग जो आहे तर तो मकर संक्रांतीच्या वेळेस घातला जात असला तरी इतर शुभ कार्यामध्ये जसं की लग्न कार्य असेल किंवा वटसावित्री पौर्णिमा किंवा हरतालिकेची पूजा अशा वेळेस तो घातला जात नाही, कारण काळा रंग जो आहे तर तो नकारात्मकतेला खेचून घेतो आणि त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये नकारात्मकता येते आणि त्यामुळे हा रंग जो आहे तर तो आपल्याला आवर्जून टाळायचा आहे. शनिदेवांचं पूजन करायचं असेल, कालभैरवांचं पूजन तुम्हाला करायचं असेल तर अशा पूजेच्या दरम्यान आपल्याला काळा रंग जो आहे तर तो घालायचा असतो आणि अशा रंगाची साडी आपण नेसू शकतो. तर वटसावित्री पौर्णिमेच्या पूजेच्या दरम्यान तुम्हाला हा रंग अशुभ मानला जातो आणि म्हणून आपल्याला काळा रंग जो आहे तर या पूजेच्या दरम्यान आपल्याला टाळायचा आहे. त्यानंतर पुढचा रंग जो आहे तर तो म्हणजे पांढरा रंग. आता तुम्ही म्हणाल की पांढरा रंग तर आपण श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक सोमवारी महादेवांचे पूजन करत असताना किंवा महाशिवरात्रीच्या पूजेदरम्यान घालू शकतो, तर मग अशा वेळेस हा रंग अशुभ कसा, तर हा रंग अशुभ अजिबात नाही.
पण आपल्याला जे रंग शुभ घालायचे आहे त्यामध्ये पांढरा रंग हा येत नाही. महादेवांच्या पूजेच्या दरम्यान तुम्ही पांढरा रंग घालू शकता आणि त्याचं तुम्हाला शुभ फळ मिळतं, कारण पांढरा रंग महादेवांना प्रिय आहे. पण ज्या वेळेस आपण अखंड सौभाग्यासाठी प्रार्थना करत असतो, अखंड सौभाग्यासाठी आपण पूजा करत असतो, त्यावेळेस हे जे काही शुभ रंग जे मी तुम्हाला सांगितलेले आहेत, ज्यामध्ये हिरवा असेल, लाल असेल, केशरी, जांभळा, तर असे रंग तुम्ही नेसू शकता. पण काळा असेल, पांढरा असेल, त्याचबरोबर डार्क निळा असेल किंवा या डार्क निळ्या रंगाची छटा असते, तर असा रंग तुम्हाला अजिबात चुकूनही घालायचा नाहीये. तर पहा, निळ्या रंगामध्ये स्काय ब्ल्यू कलर असेल तर तो तुम्ही नेसू शकता. पण जो एकदम डार्क निळा रंग असतो, नेव्ही ब्ल्यू किंवा रॉयल ब्ल्यू असे जे रंग असतात तर ते तुम्हाला वटसावित्री पूजेच्या दरम्यान चुकूनही नेसायचे नाहीयेत. आता हे झाले साड्यांच्या रंगांच्या बाबतीतले काही नियम. त्याचबरोबर आपल्याला दागिन्यांच्या बाबतीत तसेच बांगड्यांच्या बाबतीत सुद्धा काही नियमांचं पालन करायचं आहे. पूजेच्या दरम्यान एक तरी सोन्याचा दागिना अंगावरती असावा. आजकाल आर्टिफिशियल दागिने आपण घालत असतो, त्यामुळे मग आर्टिफिशियल ज्वेलरी घालावी का? तर नाही, तुम्हाला एक तरी जो अलंकार आहे सौभाग्याचा तो अंगावरती असावा, ज्यामध्ये आपल्याकडे पहा मंगळसूत्र वेगवेगळ्या डिझाईनचे असतात, वेगवेगळे पेंडंट आपण त्या आपल्या गळ्यामध्ये घालत असतो. पण वटसावित्री पूजेच्या दरम्यान हे जे दोन डोरले असतात तर त्याला खूप महत्व आहे. भलेही तुमच्याकडे मण्याची पोत असेल आणि त्यामध्ये तुम्ही हे जे दोन डोरले आहेत तर ते असतील, तर अशा दोन डोरल्यांमुळे सुद्धा तुम्हाला या पूजेचं संपूर्ण फळ हे मिळत असतं. त्यामुळे तुम्हाला प्रयत्न करायचा आहे की या पूजेच्या दरम्यान तुम्हाला दोन डोरले तुमच्या गळ्यामध्ये असावेत. आता तुमचं लांब मंगळसूत्र असेल किंवा शॉर्ट गंठण असेल तर हे सुद्धा तुम्ही घातलं तरी चालतं का? तर बघा, तुमच्याकडे जे कोणतंही मंगळसूत्र असेल तर ते तुम्ही घालू शकता, कारण सोन्याचे भाव पाहता सोन्याचे भरपूर असे दागिने घालून वडाच्या झाडाच्या पूजेला जावं असं मी म्हणणार नाही, कारण ते चोरीला सुद्धा जाण्याची शक्यता असते आणि त्यामुळे दोन डोरले तुमच्या गळ्यात असावेत. पूजेच्या दरम्यान तुम्ही बाकी इतर वेळेस आर्टिफिशियल ज्वेलरी आपण घालतच असतो, पण काही जे ठराविक सण सणावर असतात ज्यावेळेस आपल्याला अखंड सौभाग्यासाठी आपण प्रार्थना करत असतो अशा वेळेला तुम्हाला दोन डोरले हे महत्वाचे मानले जातात, कारण हे अखंड सौभाग्याचं प्रतीक म्हटलं जातं. आता यासोबतच बांगड्या ज्या आहेत तर त्या सुद्धा हातामध्ये घालाव्यात. आपण इतर वेळेस मेटलच्या बांगड्या घालतो किंवा लाखीच्या बांगड्या आपण घालत असतो, पण आपण जेव्हा वडाच्या झाडाची पूजा करणार आहोत तर त्यावेळेला काचेच्या बांगड्यांचा मान आहे आणि त्यातल्या त्यात काचेच्या हिरव्या रंगाची एक तरी बांगडी हातात असावी. आता आपण ज्या रंगाची साडी घातलेली आहे तर त्या रंगाची बांगडी जी आहे तर ती आपण हातामध्ये घालतो. मॅचिंगच्या बांगड्या आपण घालतो, पण मॅचिंग बांगड्या जरी घातल्या तरी एक तरी का होईना तुम्हाला हिरवी बांगडी तुमच्या हातामध्ये काचेची घालायची आहे. दोन्ही हातामध्ये दोन्ही साईडला तुम्ही हिरव्या बांगड्या घालायच्या आहेत आणि मध्ये तुम्हाला साडीची जी मॅचिंगची जी बांगडी आहे तर ती तुम्ही घातली तरीही चालेल, काहीच हरकत नाही, कारण हिरवा रंग हा अखंड सौभाग्याचं प्रतीक मानला जातो आणि हिरव्या रंगाला म्हणजेच हिरव्या रंगाच्या बांगड्या ज्या आहेत तर त्या आपण देवीची ओटी भरत असताना किंवा कोणत्याही पूजेच्या दरम्यान हिरव्या रंगाच्याच बांगड्या ज्या आहेत तर त्या देवीला आपण अर्पण करत असतो आणि म्हणून हिरव्या रंगाच्या बांगड्या ज्या आहेत तर त्या आपल्याला एक तरी आपल्या हातामध्ये घालायच्या आहे.
तर हीच माहिती मला तुमच्यासोबत आज शेअर करायची होती. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.